मराठीमध्ये उपोषणं झाली, आंदोलनं झाली आणि हे सगळं करत असताना काही जणांनी तुमच्यावर असा आरोप केला की या आंदोलनामध्ये कोणतरी राजकीय व्यक्ती आहेत, काही नाव आले, शरद पवार असेल, उद्धव ठाकरे असेल, यांचे पण नाव आले.
ते दररोजच चालू आहे ते दोन वर्ष झालं तेवढंच म्हणते, त्यांना काय काम आहे दुसरं, तेवढंच म्हणते ते भंगार विचाराचे लोक, हे मागं आहे ते मागं आहे ते मागं आहे. कोण इथं गरीब मागं आहे, हां गरीब करोडो सात करोड मराठे, सहा करोड मराठे एका जागेवर आहेत, कोणी मागं नाही पुढं नाही काय नाही काय नाही. ते असल्याचे ना योग प्रसिद्धी येण्यासाठी खेळ सुरू आहे त्यांची, बाकी काय नाही.
आंदोलकामागे कोणीतरी लोक होते असं.
राजकीय व्यक्ती आहेत असं म्हटलं जातं.
ते आज नाही ना ऐकत आपण, हे म्हणतो मी. आपण आज ऐकतो की ते दोन वर्षापासून तेच चालू आहे, कुंकड तरी काय नाही जुळलं. आता मराठा आणि कुणबी एक हे खरं झालं आहे आता, मग काय भरकटायचं तो कुंकडं भरकडून द्यायचं आणि वातावरण दूषित करायचं, <coughs> हे काम चालू आहे. काय नाही कोणी गरिबांनी लढा लढलाय हे सरकारलाही कळालं आहे, सगळ्या प्रशासनाला कळालं आहे, सगळ्या यंत्रणेला कळालं आहे. कारण कोणत्या नेत्याचा कोणाचा असला काही पाठिंबा असला ना इतके दिवस चलत नाही ते. गोरगरिबांनी हे आंदोलन हातात घेतलेलं आहे म्हणून इतके दिवस चाललं नाही. तर असाच करोडो लोकांचा असाच टेम्पो दोन वर्षे टिकवणं सोपं आहे का? नेतेन फातेन पक्षेन फिक्शन टिकत असते का याला? गरिबाच्या खांद्यावर आहे आंदोलनाची जबाबदारी, त्यामुळे हे कोणाच्याच बापाला रोखत नाही. मग काहीतरी बदनाम करायचं, दुसरं काय, बदनाम होत नाही कोणी. गरिबांनी चटण्या भाकर खाऊन हे आंदोलन उभा केलेलं आहे, ते कोणाच्या बापाला मोडू शकत नाही. हां, मग आरोप करायचं काहीतरी, ते काय ते राजकारणाचा धंदाच ही देऊ, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं.
नाही, पण हे आंतरवाली जे दंगल घडली त्यामागे राजकीय लोकांचा हात होता असं म्हण.
अरे मी आत्ताच सांगितलं, मोगा सांगितलं, रोज ते सांगितलं, हे दोन वर्षापासून तेच सुरू आहे. सरकार तुमचं सगळं तुमचं सापडा ना, तुम्ही तुमचं गरिबाच्या खांद्यावर लढाई आहे. आमच्यावरती त्यावेळेस प्राणघातक हल्ला सरकारकडून केला गेला, ते जे जाहीर आहे, मीडियाने समोर बघितलेलं आहे किती लोक मारलेत आमचे. त्यामुळे ते विषय त्याच्यावर लक्षच द्यायचं नाही हो त्या येवल्यावर अलीबाबाचा किंवा अलीबाबा येवल्याचा लक्षच द्यायचं नाही. ते बधीर झालं आहे, बधीर, त्याला काहीच सुचाना.
पण राजकीय खरंच हे असतात, त्याचे परिणाम पण वेगळे असतात.
हा मग मी कालच सांगितलं ना, राजकीय सपोर्ट जर ह्या आंदोलनाला असता किंवा कोणत्या असू द्या, ह्याच नाही म्हणत म्हणलो मी त्या दिवशी जे बोललो ना, तर हेच नाही कोणत्याही जातीच्या आंदोलनाच्या पाठीमागं राजकीय नेता असू द्या, त्याचं धिंगाणा गोंधळ दंगली केल्याशिवाय पोटच भरत नसतं. आणि गरिबांनी उभा केलेला असल्यावर गरिबाला अपेक्षा असती फक्त त्या विषयाची, राजकारणाचं देणं घेणं नसतं. अशी परिस्थिती आणि खरी परिस्थिती की गोरगरिबांना फक्त जी वस्तू पाहिजे, जी विषय पाहिजे तेवढाच घ्यायचा, गरिबाचा असं असतं. त्याच्या मागं जर एखादा राजकीय असला तर त्याला मिळाल्याच्या नंतरसुद्धा त्याचं पोट भरलेलं नसतं, त्याला काहीतरी कृत्य करून घ्यायचं असतं. अशा सिस्टम असतात.
या आंदोलनाच्या मागं कोणी नाही. दोनदा मुंबईत गेलो करोडोने आम्ही शांततेत माघारी आलो. राजकीय लोक असे आंदोलन मोठमोठाले गेल्यावर लय धोरणात माघारी येऊन देत असते तो. त्यामुळे इथं मालक गोरगरीब मराठा समाज आहे, गरजवंत मराठा समाज, कोणता नेता फेता नाही. म्हणून आम्हाला राजकारण नाही करायचं तर आरक्षण पाहिजे. आणि आता सरकारच्याही लक्षात आलं, प्रशासनाच्या लक्षात आलं, यांना राजकारण नाही करायचं. राजकारण केल्यावर तर धिंगाणे होते.
आज गुणरत्न सदावर्ते मराठवाडा दौऱ्यावर आहेत, जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत.
हे ते जाऊन तिकडे ते हे भंगार जाऊ दे, आपले दुसरे मस्त प्रश्न आहेत ना. शेतकरी आपला अडचणीत आलेला मरणाचा, त्याला शेतकऱ्याला सरसकट नुकसान भरपाई महाराष्ट्रभर मिळाली पाहिजे. ओला दुष्काळ महाराष्ट्रभर जाहीर झाला पाहिजे. इतके भयंकर नुकसान झाले शेतकऱ्यांचे की ते हद्दीच्या पलीकडे. विदर्भ, खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र हाहाकार माजला आहे सगळा. इकडं शेतकऱ्यांना आता धीर देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. हे खूप गरजेचं आहे.
पण अजूनही कुठे पंचनामे होताना दिसत नाही, कुठं अधिकारी नाहीत बांधावर, पिकं सडलेत शेतामध्ये.
ओला दुष्काळासारखी परिस्थिती आहे.
मंगळवारी नुकसान भरायच्या भरपाईच्या बाबत निर्णय होईल अशी शक्यता आहे. जसं आपण सरकारशी काल पण बोललो, हां, तर निर्णय होण्याची शक्यता आहे.
कॅबिनेट
आणि सरकारलाही सांगतो की मुख्यमंत्री साहेब, दोन उपमुख्यमंत्री साहेब, आपले शिंदे साहेब येतं, सगळं मंत्रिमंडळ, यांना सगळ्यांना विनंती आहे, हां, फडणवीस साहेबांनासुद्धा की शेतकरी खूप हालाकीत, त्याला तातडीची मदत द्या आणि सरसकट करा. राज्यभर, राज्यातल्या प्रत्येक गावात शेतकऱ्यांचे बेहाल झाले, खूप अडचणीत संकटात सापडलाय, त्याला तातडीची आर्थिक मदत द्या आणि त्याला बाहेर काढा. तुम्ही दिवाळ्यान फवाळ्यान तिकडं लावताना ईद आत्ता वाटलं झालं, ईद तेल मीठ नाही राहिलं, घरात धान्य नाही राहिलं, होतं शेतात ते सगळं वाहून गेलं, जनावरं वाहून गेलेत, काढलेली पिकं, बाजऱ्या, कुठं सोयाबीनी, कांदे, हे असे ज्या ज्या वस्तू सगळ्या होत्या, जे पिकं होते ते पुरे वाहून गेलेत, काढलेले पण होत्या फळबागा त्या पण गेल्यात वाहून. याच्यावरती तातडीनं त्यांना आता मदत करा आणि जे शेतकऱ्याचं नुकसान झालं ना ते पंचनामे करा. नुकसान झालं लाखाचं, तुम्ही त्यांना तीन हजार. शेतकऱ्यांचे बैलं गेले, जनावरं गेले, पीक वाहून गेले, नुकसान झालं, हे सगळं पंचनामा बसून करून द्या. सरसकट जे नुकसान झालं आहे ते नुकसान भरपाई द्या. तुम्ही निकष ठरविणार आणि ते फिकस ठरविणार, त्याच्यात पुरं वाटलं होतं शेतकऱ्यांचं. सरसकट शेतकऱ्यांना लवकर भरपाई द्या आणि मला वाटतं मंगळवारी तो विषय फायनल होईल.
ठीक आहे.
एक विदाऊट बाईक घे, बाईट घे तुझ्यामध्ये.
हा, आणि ते देऊन टाक सगळ्यांना, फोन येत आहेत बाकी.
बाईट
चालूच आहे. चालू होतं ना त्यांचं.
काढते ना ते लाईव्ह असेल ते
नाही. रेकॉर्ड करतो. रेकॉर्ड केलं त्यांनी.
कट करून डबल चालू कर.